श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना मनापासून मनोभावे जी कोणी भक्त करत असतो त्याची भक्ती ही सर्वात प्रथम स्वामींपर्यंत पोहोचत असते. कारण स्वामींना नेहमी निशंक मनाने आणि निस्वार्थ भावनेने केलेली भक्ती ही सर्वात प्रिय असते. आणि जेव्हा एखादी गोष्ट हवी आहे म्हणून जर एखादा भक्त स्वामींच्या सेवेमध्ये आला तरीसुद्धा स्वामी ची भक्ती करायला सुरुवात केली आणि त्यानंतर जर भक्ती निस्वार्थ भावनेची झाली किंवा कोणत्याही गोष्टीची आशा न करता एखादा भक्त मनापासून भक्ती करायला लागला तर त्याची भक्ती ही नक्की स्वामी स्वीकार करून त्याच्या आयुष्यामधील सर्व अडचणी, दुःख, संकटे ही नेहमीच दूर करत असतात. असेच नेहमीच प्रत्येक गोष्टी स्वामींची भक्ती करणारे स्वामी भक्त हे खरोखरच खूप भाग्यवंत असतात. आणि आजचा अनुभव देखील अशाच एका भाग्यवंत ताईंचा अनुभव आहे. आजच्या 3-4 दिवस अगोदर त्या ताईंनी देखील त्यांचा एक अनुभव, ज्या ताईंना संधिवाताचा त्रास होता आणि त्यांच्या जेव्हा घरामध्ये स्वामी आले तर तो अनुभव त्या ताईंनी शेअर केलेला आहे. 3-4 दिवस झाले, आत्ता त्यांचा दुसरा अनुभव आलेला आहे. चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी दिलेले अनुभव कोणकोणते आहेत जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हो ठीक आहे. बिझी आहेत का तुम्ही आता सध्या?
नाही का हो, अनुभव सांगायचा आहे?
हो ताई, मी आता एक बघा एक 2-3 दिवसापूर्वी एक अनुभव शेअर केला होता.
अरे वा, नाव सांगितलं होतं का तुम्ही?
नाही सांगितलं मी नाव.
<laughs> आता सांगणार आहे का मग?
नाही, अनुभव माझा मोठा आल्याच्या नंतर नक्कीच सांगणार आहे मी.
<laughs> बापरे, हा तुम्ही म्हटला होता मला अनुभव मोठा आल्यानंतर मी अनुभव सांगेन.
हो हो नक्की.
बर बरं बरं.
आत्ताच मी नाही का ते कर्नाटकच्या ताईंचा अनुभव ऐकलाय जस्ट, खूप छान वाटलं मला.
हा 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 हो हो, बघा ना, म्हणजे आपला चॅनलचं पण पोहोचला ना कर्नाटक पर्यंत.
हो, आपला चॅनल भरपूर लांब पोहोचलाय, पण काय होतं माहिती का, कोणी असं बोलण्याची डेअरिंग वगैरे करत नाही.
हा हा. करत नाही. हो ना हो ना. नाही मला पण खूप आनंद झाला त्या ताई म्हटल्या ना, मी कर्नाटक वरून बोलते, म्हटलं बापरे खरंच भाग्य आहे आपलं.
हा ना.
<laughs>
मला पण म्हणजे नाही का असं म्हणजे इतकं मस्त वाटलं ना, असं वाटलं बघा थोडं आपण बोललो तर आपलं ऐकून तरी कुणाला तरी असं म्हणजे नाही का बोलूशी तरी वाटलं असेल.
हो ना हो ना हो ना.
आणि ना म्हणजे खूप म्हणजे असे छान छान आहे अनुभव, पण आहे ना लोकांना बोलायला असं काय होतंय काय माहिती, लय भीती वाटते बोलायला. आता माझी एक मैत्रीण आहे, तिला इतके अनुभव आहे, पण ती म्हणते की ताई मला कळत नाही तुम्ही कशा बोलत होता. म्हटलं मलाच कळलं नाही मी काय बोलत होते त्या दिवशी, पण बोलत होते.
अहो म्हणा त्या पण आपल्यापैकीच एक आहे की एक मैत्रीण बनून बोला म्हणायचं, त्यात काय अवघड आहे.
हा मी म्हटलं त्या खूप नाही का असं म्हणजे समजदार आहे, खूप छान बोलतात म्हटलं नाही का, तू बोल ना अनुभव शेअर कर. ती म्हटली मला बोलायलाच भीती वाटते. आणि तरी मला म्हटली की तुमचा अनुभव ऐकून मला एवढं रडायला आलं ना म्हटली की मला असं म्हणजे इतकं विशेष वाटत होतं की तुम्ही एवढ्या फास्ट कसं काय बोलत होत्या. मी म्हटलं मला काहीच कळत नव्हतं मी काय बोलत होते, पण मी अशी वाट बघत होते आतुरतेने नाही का, अनुभव कधी ऐकायला मिळाला मला माझा.
हा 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 हा.
पण तो बरोबर गुरुवारीच भेटला ऐकायला.
अरे वा.
आणि खूप मला पण छान वाटलं. तुम्हाला आता खोटं वाटेल, तुम्ही म्हणता काय पण बोलते, मी काहीच खोटं नाही बोलत. मी तो अनुभव दररोज 3-3 4-4 वेळा ऐकत.
<laughs>
मला पण छान वाटलं, म्हणजे ऐकायला पण खूप छान वाटलं. म्हणजे मला नव्हतं कळत मी काय बोलत होते नाही का,
हा, पुन्हा ऐकल्यानंतर तुम्हाला समजलं असेल.
हा म्हणजे ऐकल्यानंतर मला असं वाटलं किती छान म्हणजे बोलत होते नाही का.
हा हा हा.
म्हटलं बरं झालं आपला ताईंना पण अनुभव आवडला आणि मला पण ऐकायला एवढं छान. दिवसातून रोज 3 वेळा मी ऐकते, मी कधीच माझ्या जिंदगीत एवढं ऐकलं नाही एवढं मी 3 वेळा तो अनुभव ऐकते दररोज.
म्हणजे
पण खरंच छान आहे म्हणजे नाही का, असं आपल्याला अनुभव छोटे मोठे येतात पण किती म्हणजे खरंच त्याचा विचार केला तर किती म्हणजे एवढं बोलायला पण ती बुद्धी कशी देतात आपल्याला नाही का.
हो ना हो ना. नाही ते आपोआप घडत जातं ताई.
ती बोलते की आत्ताच्या आत्ता ताई तुम्ही दोनदा तुमच्या अनुभव शेअर केले, मला पण माझा करायचा आहे पण माझी डेअरिंग होत नाही. म्हटलं अगं त्या ताई इतक्या छान बोलतात ना, तू फक्त कर, तू शेअर केल्याच्या नंतरच पुढचे अनुभव येतील तुला.
हो ना हो ना.
मी डेअरिंग करेन. तुमचं तर खोटं बोलत नाही ताई. त्या दिवशी मी भाकरी करत होते, भाकरी बनवत होते.
हा हा.
आणि भाकरी बनवता बनवता म्हणजे मी तुमचा अनुभव असं कायमच बघते नाही का, आणि ते असा नंबर दिसला मला, मला असं वाटायला लागलो कधी ह्या भाकरी होतील आणि कधी मी ताईंना फोन करत.
<laughs> हा हा.
<laughs> आणि बघते तर एवढा टाइम झालेला.
<laughs>
म्हटलं आता काय माहिती ताई
9:30 वाजले.
हो 9:30 ताई.
हो ना. तुमचा अनुभव होईपर्यंत 10 वाजल्या होत्या.
हो म्हटलं आता फोन उचलला तर ठीक आणि नाही उचलला तर काय म्हणणार आहे नाही का ताई. आता म्हणते बघा आता एक फोन करण्याची काही लोकांच्या आता वेळ आहे काही, पण म्हटलं जाऊ दे आता काय पण बोलू दे, उचलला तर आपलं नशीब, नाही उचलला तर राहू दे. पण ताई पण काय म्हणा तुम्ही, म्हणजे तुमची स्तुती मी अशी खोटं पण करत नाही, पण लय असं छान वाटतं बघा तुमच्याशी बोलल्यानंतर. असं वाटतं का आता काय बोलू, माझ्याकडे वर्णन करायला शब्द नाहीये.
<laughs> असू दे, तुम्हाला माझं कौतुक वाटतं तेच माझ्यासाठी भरपूर आहे ना ताई.
अहो खरंच वाटतंय, मनापासून वाटतंय. माहित नाही तुम्ही कुठे राहता, खरंच जर आसपास जवळ असेल तर नक्की भेटायला येऊ बघा तुम्हाला.
<laughs> हा योगायोग आल्यानंतर भेट होईलच की आपली.
हो कुठे राहताय ते तरी सांगा. पुण्यामध्ये?
नाही हो, मी सातारा जिल्हा तिथं आहे, माण तालुक्यात, दहिवडी तालुक्यात.
शपथ ताई तुम्ही खूप लांब राहता आमच्यापासून खूप.
हा हा हा.
तरी पण बघ कधी प्रयत्न करून आले योग
स्वामी जर घडवून आणली भेट तर काय अशक्य आहे ताई.
हो, मी तुमचे फोटो वगैरे सगळं पाहते मोबाईलला, माहिती. ऐका ना ताई.
हा बोला ना.
मला असा अनुभव आला, म्हणजे माझा अनुभव आहे ना हा जवळजवळ 15 वर्षापूर्वीचा आहे.
हा अनुभव का?
हो, म्हणजे तसं मला फरक पडलेला 7-8 वर्ष झाले. आणि म्हणजे मी म्हणजे असं म्हणजे माझं काय व्हायचं, पिरियड वगैरे आला का मला खूप त्रास व्हायचा.
हा हा.
आणि इतका त्रास व्हायचा की मला कळत नसायचं की त्याच्यावरती हॉस्पिटलला जातात वगैरे, असं काही समजत नसायचं नाही का.
हा हा.
आणि घरातले माणसं पण न्यायची नाही मला.
हा.
मला पण त्याची काही कल्पना नव्हती की ह्याच्यावरती हॉस्पिटलला आपण जायला पाहिजे, काय काय काहीच नाही.
हा हा.
आणि मग एकदा काय झालं, मी आईकडे गेले अशीच नाही का, तर आई बोलायला लागली का अगं 6 ते 10 झाले, तुला अजून कसं बरं वाटत नाही, मी गोळ्या वगैरे आणते, तुझ्याकडे काही गोळ्या नाही का? म्हटलं आई मी याच्यावरती काही खातच नाही गोळ्या औषधं नाही का.
हा हा.
बोलली काय पोरगी आहे तू, एवढं तुला बरं वाटत नाही तरी गोळी खात नाही तू याच्यावर. मी बोलली नाही खात, तरी मला घरच्यांनी पण दवाखान्यात नाही नेलं नाही का.
हा हा हा.
मग त्याच्यानंतर आईने काय केलं, मला नगरमध्ये एक हॉस्पिटल आहे प्रीती देशपांडे म्हणून, मला आईने त्या हॉस्पिटलला पाठवलं नाही का.
हा हा. हा.
असं गोळ्या औषध वगैरे घेतले आणि बोलले की मॅडम हिला खूप त्रास होतोय, तुम्ही जरा चेक करून सांगा किंवा सोनोग्राफी वगैरे करा, म्हणजे आम्हाला कळत तिला काय झालंय.
हा, म्हणजे प्रॉब्लेम आल्यानंतर त्रास होत होता का?
हो, खूप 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 त्रास, म्हणजे जेवण पण नाही, एक एक दोन दोन दिवस असा त्रास.
अरे बापरे.
आणि मला कळायचं नाही जातं त्याच्यावर म्हणून, असं काही कळायचं नाही जायचं हॉस्पिटलला.
त्यावेळेस काय समजतंय हो सुरुवातीला.
हो, आणि असं नवीनच नाही का लग्न झाल्यानंतर.
हा हा.
आणि तर मग आईने बोलली की सोनोग्राफी वगैरे करा, आम्हाला सांगा काय झालंय. तर सोनोग्राफी केली आणि त्याच्यामध्ये निघालं की पिशवीला गाठ आहे आणि पिशवीला भरपूर सूज आहे.
अरे बापरे, म्हणजे भयंकर त्रास सहन करावा लागला असेल.
हो, भयंकर भयंकर. आणि ती गाठ होती 17 mg ची.
बापरे, खूप मोठी मग झाली.
मला तरी काय कळलं नाही नाही का, नंतर पण कळलं नाही.
हा हा.
आणि नाही का मग आई बोलली मिस्टरांना की तिला हॉस्पिटलला घेऊन जा, घेऊन जात जा तुम्ही. तर ते बोलले की एक दोन वेळा नेलं आणि नंतर काय त्यांनी मला नेलंच नाही परत नाही का. म्हणजे आत्ता बोलवलं का ते मला असे 2 महिन्यांनी न्यायचे नाही तर 3-4 महिन्यांनी असे लेट करायचे न्यायला.
अरे अरे. हा हा.
आणि मग मी बोललो आता काय करायचं नाही का, ते तर काय नाही ना. आणि मग आमच्या जवळच एक केंद्र आहे असं स्वामींचं नाही का.
हा हा.
मग असंच मैत्रिणी सोबत मी जायची अशी कधी कधी नाही का त्या केंद्रामध्ये.
हा हा.
तर मी तिथून काय केलं, अंगारा आणला असा, अंगारा इतका आणला, हा स्वामींचा अंगारा घेऊन आली नाही का. आणि तो असा डब्बीमध्ये असा फुल भरून ठेवला, अशी चांगली मोठी डब्बी होती, म्हणजे सोनाराच्या दुकानातून आपण डब्बी वगैरे आणतो ना काही सोन्याचा दागिना वगैरे घेतल्यानंतर, तेवढी डब्बी होती. आणि मला इतकी सवय लागलेली का तो अंगारा दिवसातून मी 3 ते 4 वेळा खायची.
पाण्यात का कोरडाच खायचं?
मला म्हणजे हा, म्हणजे मला त्याची चवच खूप आवडली नाही का.
त्या अंगाऱ्याची. आणि मी ती खायची, जेव्हा आठवण येईल तेव्हा खायची. माझे मिस्टर म्हणायचे काय सारखं येट लागल्यासारखं ते अंगारा खाती का नाही, कडा व्हायचा. म्हटले कशाला खाती बाई तो अंगारा वगैरे, असं म्हणजे त्यांचा काही विश्वास नाही नाही का. आणि मला पण काही माहित नव्हतं. तुम्हाला सांगते मॅडम, माझा तो प्रॉब्लेम पूर्ण गेला. आतापर्यंत मला परत त्याच्यानंतर पोटात कधी चमक सुद्धा निघाली नाही.
बापरे! म्हणजे त्या तेवढ्या विभूतीने केंद्रातील.
हो, केंद्रातल्या विभूतीने पूर्ण, म्हणजे आजपर्यंत मला आता काहीच असं म्हणजे काहीच त्रास नाहीये त्या गोष्टीचा. ती गाठीचं सुद्धा मी परत सोनोग्राफी करून पाहिली नाही का काय झाली काय नाही, मला त्रासच झाला नाही त्याच्यानंतर.
मग तुम्ही त्याच्यानंतर ना म्हणजे जसं विभूती खायला सुरुवात केली त्यानंतर तुम्ही दवाखान्यामध्ये वगैरे गेला होता का?
नाही गेलेच नाही मी परत.
बापरे!
जसं तो पूर्ण ती विभूती अंगारा संपला ना तसा परत त्याच्यानंतर मला आजपर्यंत त्याचा त्रास नाही काही.
बापरे! बघा किती म्हणजे विभूतीने सुद्धा किती फरक पडला.
हो, पण तेव्हा म्हणजे नाही का मला एवढं त्यांच्याबद्दल असं कळालंच नाही कधी, मला स्वामीच कळले नाही कधी थोडक्यात म्हणायचं.
त्यावेळेस माहीतच नव्हतं त्यांचा एवढं, म्हणजे 10-15 वर्षापूर्वी एवढा प्रचार नव्हता ना ताई.
हा, प्रचार नव्हता. आणि एकदा काय झालं माहिती का, आता एक 1.5-2 वर्षाची गोष्ट आहे. मी आईकडे गेलते असंच नाही का, थोडस घरात थोडीशी तक्रार झाली आणि आईकडे गेले मी. आणि आई काय बोलली, जरा चुलीला जाळाकडे लक्ष ठेव बरं बाई, 5 मिनिट हा. मी बोलले हा हा. आणि मी काय केलं, थंडीचे दिवस होते जास्त, तर मी काय केलं, चुलीकडे तोंड करण्याऐवजी पाठ केली नाही का. आणि पाठ केली तसा माझा गाऊन पूर्ण पेटला, गाऊन आणि
अरे बापरे,
इतका पेटला ना ताई, तो मला तो पेटलेला पण कळला नाही.
कसं काय?
काही कळलं नाही, कारण माझी पाठ चुलीकडे होती आणि तोंड तोंड नव्हतं, पाठ होती चुलीकडे. मग मला कसं कळणार ना गाऊन पेटलेला माझा.
हो ना, पण ते गरम वगैरे काय झालं असेल?
नाही, मला असं वाटलं खूप छान शेक लागतोय नाही का, आता मस्त गाऊन तापलाय असं माझं.
हां, पाठ अगोदरच गरम झाले.
हा, म्हणजे माझं मन काय म्हणतंय माहिती का, आता खूप चांगला शेक लागतोय, गाऊन मस्त तापलाय, म्हणजे नाही शेक चांगला लागतोय म्हणजे तापलाय.
हां, हां.
आणि काय वाटलं मला अचानक काय माहिती, मी गाऊन असा पुढं करून पाहिला, अचानक देवाने मला कुठून बुद्धी दिली काय कळलं नाही.
हां. हां.
तर तुम्हाला सांगते, तो गाऊन इतका माझा हातभर पेटलेला होता पूर्ण.
बापरे! हातभर म्हणजे तो गाऊन गुडघ्याच्या वरपर्यंत गेला म्हणायचं.
हो हो हो. आणि तो अचानक मला अशी बुद्धी झाली गाऊन मागून पुढती करायला नाही का.
हां, हां, हां.
आणि तर ना मग मी आईला हाक मारली. आता माणूस काय हो झाल्यावर देवाच्या ऐवजी आधी आईला हाक मारतो ना.
हो ना, हो ना. आणि पटकन आईचंच नाव येतं ना तोंडामध्ये.
म्हणलं आई गो आई गो, आणि आई वडिलांना हाक मारायला लागली. आई एकदम माझ्या पुढं उभी, पण आईला पण काही हा आईला कळलं नाही की काय करावं म्हणून.
बापरे! लगेच? हां.
आणि मी गाऊन हाताने विझवण्याचा खूप प्रयत्न केला नाही का असा, पण माझ्या हाताने तो गाऊन भिजवायला तयार नाही कसाच कसाच.
हां, हां, हां. अहो पण आता एवढा तो पेटलाय म्हटल्यानंतर लगेच कसा विझेल हो?
हो ताई, आणि तो कशाच प्रकारे विझायला तयार नाही. आणि मग माझ्या असं लक्षात आलं नाही का की समोर माझ्या पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये आणि ते पण नेमके थंड होतं.
हां. हं. हां, हां. हां, हां, हां.
मग मी काय केलं, असं पटकन ते गाऊनवर शिंपलं असं नाही का, पूर्ण गाऊन भिजला मग.
हां.
आणि मग आई बोलली काय पोरगी आहे, लाखाचे 12,000 करून ठेवले, दिवसभर आईचं तेच काय काय माहिती, म्हणजे ते आता आईच आहे ना किती केलं तर.
हां. <chuckles> <laughs> हो ना, हो ना. म्हणजे ते रागात पण, प्रेमानं पण ते बोलणंच असतं ना.
हो. आणि म्हणजे एवढी दिवसभर ती आई अशी तुम्हाला सांगते काळजी करीत होती माझी, पण मी खोटं बोलत नाही तुम्हाला अक्षरशः ताई, मला कुठंच चटका बसला नाही.
हं. बापरे!
ना माझा कुठं हात घासला, ना मला कुठं चटका बसला, ना मला काही झालं.
वाह!
आणि माझं मन फक्त एवढंच म्हणत होतं.
हं.
मी असं सांगितलं माझ्या मैत्रिणीला आणि त्यांना सांगितलं ना, ते म्हटले ताई तू कोणत्या देवाची सेवा करते ग? मी म्हटलं अगं स्वामींची सेवा करते.
हां, हां, हां.
म्हणल्या मग तुला एवढं पण कळलं नाही, तुला स्वामींनी साधा चटका बसून दिला नाही, लोक एवढं तरी.
दिला नाही. हो ना. नाहीतर गाऊन असा काय खूप मोठा पण नसतो ना हो ताई आणि एवढा जळाला म्हटल्यानंतर तरी पण तुम्हाला काहीच झालं नाही म्हणजे हा पण चमत्कारच.
हा, काहीच काही खोटं बोलत नाही, फक्त थोडा भिजवला होता ना म्हणून फक्त न कळत, म्हणजे मला कळत पण नव्हतं.
हां. हां, हां.
असं अगरबत्तीची म्हणजे आपण माचीस पेटवतो त्याच्या काटकी असते ना पुढची, ते गुलाची, तेवढा तेवढा चटका माझ्या 3 बोटांना बसलेला होता फक्त.
हां, हां. हां, तो हाताला म्हणजे तो हाताने विझवण्याचा प्रयत्न केला.
हा, हाताने विझवण्याचा प्रयत्न केला म्हणून.
हां, हां, हां. बापरे!
आयुष्यभर म्हणजे कसं असतं, म्हणजे त्यांच्या लीला खरंच आगाध आहे, पण समजायला आपण कमी पडतो असं मला कधी कधी वाटतं.
हो. हो ना, हो ना. खरोखरच आहे. त्यांच्या लीला अगाधच आहेत पण आपण कधी-कधी काय होतं, की खूप लोकांचा असा प्रॉब्लेम असतो, की मला अनुभव दिले आणि आता माझ्या अडचणी एवढ्या आहेत, की पण त्या अडचणी तुमच्या कर्माचा भाग होता ना, असं नाही का हो?
हो हो हो.
आणि तो त्या कर्मातून स्वामी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात.
आणि
पण कसं असतं, की जिथे खूप मोठं नुकसान होणार होतं, तिथे थोडं नुकसान पण सहन करावंच लागतं ना. आणि
हो ताई, पण मला तर थोडं पण नाही ना, थोडी पण जाणीव नाही, पण ते आईची माझ्या इतकी तळमळ झाली दिवसभर दिवसभर.
हो ना, ते आईचं काळीज आहे ना ताई.
हो, दिवसभर फक्त.
त्यांच्या त्यांच्या डोक्यात काय-काय विचार येऊन गेले असतील त्यांनाच माहीत की काय झालं असतं आपल्या मुलीचं.
हो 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 हो. आणि मी मात्र अशी नाही का बिनधास्त, जसं काही मला काही झालंच नाही.
<chuckles>
अरे बापरे म्हटलं, खरंच म्हटलं स्वामी तुम्हाला मी समजायला खूप कमी बाबा, मला काहीच समजत नाही तुमच्याबद्दल. पण माझ्या मनाला असं वाटलं कुठं कुठं स्वामी सेवेत आल्यामुळं, ताई मी स्वामी सेवेत खूप दिवसापासून आहे, पण काय होतं माहिती का, माझ्याकडून असं जसं मला पाहिजे होतं ना तसं कधीच घडत नव्हतं माझ्याकडून.
हां. हां, हां, हां.
फक्त आत्ता कुठंतरी एक 2 महिन्यात, 2.5 महिन्यात, 1.5 महिन्यात जरा व्यवस्थित वाटायला लागलं फक्त.
हं, ते तुम्हाला तब्येतीमुळे भरपूर त्रास होत होता ना हो.
हो. आणि एक माझा अनुभव सांगू ताई, मला आत्ता आहे ना मी म्हणजे ॲलोपॅथिकमधून 2000च्या गोळ्या आणल्या होत्या संधिवातासाठी.
हं. हं. हां, हां.
आणि मी काय झालं 1-2 दिवसात खूप आजारी पडले नाही का, त्या गोळ्यांवरती सांगितलं होतं की कॉफी वगैरे चहा घ्यायचा नाही म्हणून.
हां, हां, हां.
तर मी काय केलं, चहा वगैरे घेतला, त्याच्यानंतर आहे ना मला थंडी, ताप, सर्दी, खोकला आणि हे झालं म्हणजे एक पिसकं आलं हाताला नाही का, ते कसंच बरं होईना मला, त्याच्यामुळे खूप ताप यायला लागला नाही का.
हं. हं. हां, हां. हं,
आणि मग यांनी मला हॉस्पिटलला नेलं, तरी 800 रुपये खर्च आला मला हॉस्पिटलला.
हं.
हे म्हटले जर 2 आणि 3 दिवसात 3-3 हजार रुपये खर्च हिला करायचा कुठून नाही का, आपण तर इतके मोठे पण नाहीये.
हां, हां. हां, हां, हां. हो ना, हो ना.
आणि त्यामध्ये मग काय झालं, ते गोळ्या औषधाने माझे थंडी ताप सर्दी सगळं राहिलं, पण मला इतका खोकला, मला कधी सर्दी खोकला हा होतच नाही, पण माझा खोकला कसाच बरा होईना.
हां, हां.
औषधाच्या 3 बाटल्या पिले तरी बऱ्या होईना, गोळ्या औषध खाल्ले तरीही बरा होईना.
मग?
आणि मग मी ना फ्रीजमधलं एक घोट जरी पाणी पिले ना तर मला खोकला खूप वाढायचा.
हां.
एक द्राक्ष जरी फ्रीजमधलं खाल्लं की माझा खोकला खूप वाढायचा.
हां, हां, हां.
मग मी स्वामींना अशीच म्हणायचे, स्वामी तुम्हाला माहिती ना, एकतर सगळे मला असे थोडे सारखं लक्ष द्यायला त्यांना पण मग माझा असं रोजच कंटाळा येतो, मग तुम्ही तरी काय असं करता नाही का, माझा खोकला आहे मग तुम्ही कमी करा.
हो ना, हो ना.
तर तो खोकला माझा गुरुवारी थांबला मग 1 महिन्यानी मनानेच, म्हणजे असं काहीतरी खाल्लं खोकला भरपूर आला, पण मग म्हटलं ना स्वामी आता तुम्हीच काहीतरी करा, हा खोकला काही मला वाटत नाही मला जाईल, असा खोकला मला कधीच आलेला नाही म्हटलं.
हां. मनानेच? अरे वाह! हां. <chuckles> हां, हां.
मग तो असं 1 महिन्याने गुरुवारी थांबला.
अरे वाह!
<laughs> म्हणजे ताई त्यांचे अनुभव खरंच मला खूप आले, पण समजायला मी कमी पडते असं मला तर लय वाटायला लागले.
हो ना, हो ना. नाही, स्वामींची लीला अगाधच आहे. फक्त कधी-कधी एखाद्याचा विचार कधी-कधी ना बघा असं स्वार्थी होतात लोकं. त्यांना कसं वाटतं, की आम्ही सेवा करतो, मग आमचं काम प्रत्येक काम स्वामींनी केलं पाहिजे.
हा ते तर आहे.
अहो पण ते ब्रह्मांड नायक आहेत.
हा ना.
ते एकाच्याच पाठी हां?
आणि कितीतरी कितीतरी लोक त्यांची सेवा करतात, त्यांना सगळ्यांकडे पाहायचंय आहे की नाही.
हो ना, हो.
तर आपल्यासारखे आपण थोडे नाही एकटेच आहे त्यांच्यासमोर, आहे की नाही.
हो ना, प्रत्येक जण आहे. आणि बघा तुम्ही जे भक्ती करतात त्यांनाच ते म्हणत नाही. जे भक्ती करत नाही त्यांना सुद्धा ते म्हणतात, की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मग त्यांना संपूर्ण ब्रह्मांड सांभाळायचं आहे.
हो
एकाकडेच लक्ष नाही देत आहेत. पण कसं आहे की स्वामींना कलियुगाचा आशीर्वाद आहे. म्हणजे त्यांना कलियुगामध्ये त्यांचा प्रचार भरपूर होईल. त्यामुळे स्वामींची सेवा केलेली प्रत्येकालाच अनुभव येतात.
हो
असं होतं.
हो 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 हो.
त्याच्यामुळे पण कधी-कधी काही लोकांना असं वाटतं, की प्रत्येक काम स्वामींनी आमचं केलं पाहिजे. अहो ते कामगार नाहीत, ते बाप आहेत प्रत्येकाचे, आई-वडील आहेत ते.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग आता आपल्याला जरी जन्म दिला असेल आई-वडिलांनी, पण त्यांनी आपलं कर्म नाही नाव लिहिलेलं. आपण आपल्या कर्माने जन्माला आलेलो असतो.
हो.
आणि ते कर्म आपल्याला फेडायचंय.
आणि
त्याच्यासाठी असाच कोणाचा पण जन्म होत नाही बिना कारणाचा.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रत्येकाच्या पाठीमागे काही ना काही कारण मात्र असल्याशिवाय जन्म होत नाही आणि त्याच्यासाठीच होत असतो.
हो बरोबर.
आणि खूप सुंदर अनुभव येतात.
आणि
जेवढा आपण बघा एखाद्याला जर आपण जीव लावला तर ते सुद्धा बिनधास्त आपल्या जवळ येत असतं. असं या जगामध्ये काहीच कोणाला भेटत नाही.
हो हा, निस्वार्थ सेवा केली तर भेटू शकते, पण स्वार्थीपणाने तर काहीच भेटत नाही, है की नाही?
हो. हां, तेवढं आहे. फक्त निस्वार्थ सेवा पाहिजे. मग तुम्ही आकाशात उडणाऱ्या पाखरावर जरी प्रेम केलं ना, तर ते उंच आकाशातून येऊन आपल्या जवळ बसतं. पण आपण त्याच्यासाठी सॅक्रिफाईस करणं महत्वाचं आहे ना.
हो, बरोबर.
जर आपणच त्याला वेळ दिला नाही, तर ते आपल्याला कसं वेळ देईल?
हो हो. हा, ठीक आहे, बरोबर आहे, खरंच आहे.
मग तसंच आहे ना, मग ईश्वराला जर आपण वेळ दिला, आपण जर भगवंतावर तेवढंच निशंक मनाने जर प्रेम केलं, तर ते सुद्धा आपण आता आपलं आता हे कलियुग आहे, पण आपण पूर्वीपासून पाहतोय, आज 28 युगे झाले विठ्ठल विटेवरती एका भक्तामुळे उभे आहेत.
हो हो. पुंडलिक.
हा, म्हणजे त्यांनीच ठेवलं ना विटेवरती उभं, मग ते कशामुळे शक्य झालं?
हो, बरोबर.
एका भक्तीमुळेच झालं ना शक्य.
हो.
बघा मग आता महादेवाला सुद्धा म्हणजे पार्वतीच्या पुढे महादेवाचं सुद्धा काही चालत नाही.
हो, बरोबर आहे.
आहे का नाही? महाकाली जेव्हा म्हणजे महादेव स्वतः आशीर्वाद देतात राक्षसांना आणि त्यानंतर ते त्यांचंच पुढे काय होत नाही, त्यावेळेस महाकालीच पुढे येऊन ते वाचवत असते ना प्रत्येक देवाला.
हो. हो, मोहिनी रूप घेऊन का होईना, काही का होईना.
हो ना, हो ना. मग महाकालीचा असो किंवा कोणत्याही देवीचा असो, पण ते कार्य करत असते. मग तसंच आहे ना, स्वतः जरी आपण जेव्हा एखाद्याला माया लावतो किंवा प्रेम करतो किंवा एखाद्याची भक्ती करतो, तेव्हाच ईश्वर आपल्याला प्रसन्न होतात ना.
हो. अगदी बरोबर.
असं थोडीच आहे. आता जेव्हा आपण ईश्वराच्या चरणी राहू तेव्हा आपण जर एखाद्याकडे लक्ष दिलं तर ते सुद्धा आपल्याकडे लक्ष देत असतात.
अगदी बरोबर.
तसंच आहे ना, मग आपणच जर दुसऱ्याला वेळ नाही दिला तर, आणि ईश्वर आहे ते आपला कामगार नाहीत, आपल्याला प्रत्येकाला आपलं काम करण्यासाठी ते नाहीत, आपल्याला तारण्यासाठी आहेत. आपल्याला कर्माच्या भोगानुसारच आपल्याला प्रत्येक गोष्ट मिळणार आहे.
हो, बरोबर.
हे समजलं पाहिजे. कारण खूप लोक असे म्हणतात की आम्हाला म्हणजे कधी कधी मी कमेंटमध्ये सुद्धा वाचलंय की सुरुवातीला स्वामी अनुभव देतात आणि त्यानंतर मग भोग पाठीमागे लावतात. अहो पण भोग तुमच्या कर्माचे होते.
नाही नाही नाही. नाही ताई, भोग ते पाठीमागे लावत नाही, भोग आपल्या कर्माचेच असतात.
हा, मग ते तुमच्या कर्माचे होते, त्याच्यामुळे ते तुमच्या पाठीमागे लागले. स्वामी का बरं लावतील? स्वामी प्रत्येक गोष्टीत तारून नेतात ना.
हो, बरोबर आहे.
मग त्यांना जर अगोदरच भोग लावायचे होते तर त्यांनी सुरुवातीला का तारलं तुम्हाला, असं नाही का?
हा, आहे ना, आहे ना, आपल्याला ते कळत नाही हो.
हो ना, पण ते काय त्यांना काय वाटतं?
स्वामींना तर फार अशक्य ते शक्य करायचं असतं. मग ते फार एखाद्या म्हणजे नाही का, एखाद्याचा फार प्राण घेतलेला सुद्धा त्यांना स्वतःहून वापस आणावा लागतोय.
हो. हो, आणि जिथे पर्याय असतो ना तिथे प्रत्येक वेळी ते प्रयत्न करतच असतात. पण जेव्हा शेवटचा एकदाच म्हणजे येतं बोलवणं, म्हणजे शेवटचा अटळ मृत्यू म्हणतात ना, त्यावेळेस ते काहीच करत नाही.
आहेत भरपूर अनुभव लोकांना येतात असे की ते अविस्मरणीय असतात.
बोला.
कधी कधी काही लोकांना विश्वास ठेवायला सुद्धा असं वाटतं की असं होऊ शकणार नाही, असे अनुभव येतात.
नाही नाही हो ताई, खरं सांगू का तुम्हाला, स्वामी ओम चॅनल, तुमचा चॅनल, असे भरपूर चॅनल आलेत आणि किती छान हो सांगतेत ना की ते ऐकून असं वाटतं की आपण त्या सेवेत घुसू, पण त्या सेवेत घुसायला सुद्धा आपलं तेवढं प्रारब्ध लागतंय, त्याच्याशिवाय आपण जात नाही तिथं.
हं. लागतं. हो. हो ना, हो ना. नाही, स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठीच महत्वाचं प्रारब्ध लागतं, कारण स्वामी स्वतः आपल्या भक्तांची निवड करत असतात.
हो बरोबर आहे.
आणि तेव्हाच आणि जेव्हा जेव्हा स्वामींना वाटतं की या व्यक्तीने किंवा या ताईंनी स्वामींच्या सेवेमध्ये यावं, तर त्यांना काही करून ते सेवेमध्ये आणत असतात. मग ते स्वतः त्यांच्या घरी जाऊन अनुभव, आता कालचा का परवा दिवसाचा अनुभव होता की त्यांच्या घरीच चमत्कार झाला सगळ्यात अगोदर.
हो, ते कर्नाटकच्या ताईंचा पण होता ना, नाही का, त्यांनी बोलले की स्वामी असे हात वरती करून मला दिसले.
हो हो, दिव्यामध्ये दिसले. हा, तेव्हा तर त्यांना स्वामींविषयी काहीच माहित नव्हतं.
हो शपथ. हा, खरंच खरंच म्हणजे खरंच खूप छान.
मग तसंच असतं, ज्यांच्याकडून सेवा स्वतः निवड करतात, मग ते स्वतः निवड करतात म्हटल्यानंतर त्याचे कर्म पाहिल्याशिवाय निवड करतात का ताई?
हो बरोबर आहे, त्याची पूर्व पुण्य असेल, पुण्य नाही का.
हो ना, हो ना. त्याच्यामुळे त्यांची निवड होते. असंच कोणाला पण घेत नाहीत ना.
ताई तुम्हाला माहिती का ते प्रदीप दादा सोनवणे माहिती ना?
हो हो हो, आहेत ना.
मी त्यांच्यावरती पण एक खूप सुंदर गीत असं गीत बनवलेलं आहे.
हां हां हां.
आहे माझ्याकडे ते. कधी
बरं, म्हणजे त्यांच्याविषयी आहे का?
हो, त्यांच्याविषयी बनवलेलं आहे.
बरं बरं. मग ही केलंय का तुम्ही पाठ?
हो, माझ्याकडे आहे ते.
हां हां हां.
माझ्याकडे म्हणजे मी स्वतः बनवलेला व्हिडिओ आहे ना, तो माझ्याकडे आहे. म्हणजे मी जे जे त्याच्यामध्ये बोलले ते आहे, ते तो व्हिडिओ आहे माझ्याकडे पूर्ण.
हां हां हां. मग काय मत आहे तुमचं, म्हणजे आपल्या चॅनलवर टाकायचं आहे का ते?
नाही नाही, तसं आपण स्वामी ओमला टाकला होता, पण फक्त एक तुम्हाला स्वतःला ऐकायला म्हणलं तरी ठीक आहे, म्हणजे असं.
हां. हो चालेल, पाठवा मला WhatsAppवर याच नंबरवर.
हो, पाठवल पाठवल. म्हणजे कसं ना, ऐकायला तर मी आता आपण बनवलं ते कसं मनाने बनवलं ना ताई, आपल्याला थोडी नाही येत होतं काही, पण असं तिथलं वातावरण तिथलं हे खूप
हां. नाही, पण ते सुचलं तरी पाहिजे ना तेवढं गोड शब्द.
हो हो, सुचलं पाहिजे, बरोबर आहे.
हं.
सुचलं मला ते तसं छान बनवलंय.
हां हां हां. हां, ऐका म्हणजे पाठवा मला तुम्ही, मी ऐकेन मग.
हो चालतंय चालतंय.
नाही, खूप सुंदर अनुभव होता ताई तुमचा.
आणि ते हो, आणि ताई त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ना, तुम्ही वाक्यरचना तितकी छान बनवता ना, त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की आमचे किती अनुभव तुम्हाला वाटतो छान. म्हणजे तुमची वाक्यरचना इतकी सुंदर असते ना की असं म्हणजे ना, तुम्ही सांगते मी अनुभव ऐकला आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही लास्टला म्हटले की मला ताईंचा अनुभव खूप आवडला, मला त्याच्यानंतर असं वाटायचं की माझा अनुभव संपण्याऐवजी तुमचं बोलणं संपू नये.
<laughs>
खूप छान वाटलं ताई मला.
हो हो हो. चला ताई.
आणि श्री स्वामी ताई खरंच मी ते बनवलं, दादांनी ते ऐकलं, दादांना पण खूप आवडलं.
हां हां. अरे वा, दादांपर्यंत पोहोचलं का?
हो, आणि मग नंतर दादांनी त्यांनीच टाकलं ते ग्रुपवरती स्वामी ओम.
अरे वा. हां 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 हां. अरे वा, छान झालं ना मग.
अनुभव माझी खूप इच्छा आहे ताई, मला इतकं पटकन बरं वाटावं, मला लय कंटाळा आला बघा या आजाराचा.
हो ताई, लागणार लागणार. आणि मी म्हणजे प्रत्येक आपल्या ऐकणाऱ्या प्रत्येक ताई दादांना खरंच मनापासून प्रार्थना करेन की या ताई खूप दिवसापासून आजारी आहेत, ह्यांना सांधिवाताचा त्रास आहे, खूप दिवसापासून दवाखाना वगैरे चाललेला आहे. तर प्रत्येक खूप लोक असे आहेत की स्वामी म्हणजे सांगतात, स्वामींना प्रार्थना केली की स्वामी इच्छा पूर्ण करतात. तर त्या प्रत्येकाला माझी मनापासून कळकळीची विनंती आहे की या ताईंसाठी प्रत्येकाने प्रार्थना करावी की यांचा आजार पूर्ण बरा व्हावा, कारण खूप वर्ष झालं खूप कंटाळलेले आहेत या ताई. तर प्रत्येक जणांनी या ताईंसाठी प्रार्थना करावी हीच माझी पण इच्छा आहे. तर करतील ताई, आता जे लोक आहेत ते तुमच्यासाठी प्रार्थना करतील ताई.
हो, ठीक आहे ताई.
मी पण खरोखर स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना करते की तुमचा आजार लवकरात लवकर बरा व्हावा.
ओके,
कोणताच काहीच त्रास होऊ नये.
धन्यवाद ताई, खरंच मनापासून.
खरंच कोणालाच कोणत्याच प्रकारचा त्रास होऊ नये, कारण जेव्हा त्रास होतो ना त्या व्यक्तीलाच माहीत असतं की काय आहे तो त्रास.
चालतंय ताई. हो हो हो, चालतंय ताई.
आणि तुमचा जो अनुभव पहिला ऐकलेला आहे सांधिवाताचा, त्याच्यावरून तर आता लोकांना लक्षात येईलच की तुम्ही भरपूर वर्षात सांधिवातावर त्रास काढलेला आहे ना, त्याच्यामुळे.
हो हो हो, चालतंय. हो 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 ताई, धन्यवाद, एकदम मनापासून धन्यवाद.
हो.
आणि ना लवकरात लवकर माझा अनुभव मला शेअर करण्याची म्हणजे ना देवाने संधी द्यावा एवढीच माझी मनापासून इच्छा आहे.
हो ना, हो ना. नाही, आता पुढचा अनुभव तुम्ही तो शेअर करणार ताई. तुमची इच्छा पूर्ण झाली आणि तुमचा आजार पूर्ण बरा झाला, कारण स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाही. जेव्हा
आले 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 आले.
भरपूर लोक जेव्हा प्रार्थना करतील ना तेव्हा तुमचं दुःख कमी होईल ताई.
हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
चला, श्री स्वामी समर्थ.
ठेवू का मग?
हो.
हा, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी किती सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. जेव्हा कधीही एखादी गोष्ट मनापासून आपण ईश्वराला सांगत असतो किंवा प्रार्थना करत असतो तेव्हा संपूर्ण दायित्व त्या ईश्वराचं बनतं की प्रत्येक वेळी हे आपल्या भक्तांचे रक्षण हे करतच असतात. मग ते अदृश्य स्वरूपामध्ये असोत, भलेही ते खूप लोकांना दिसत नसले तरी देखील ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या भक्तांच्या आसपासच नेहमी असतात आणि भक्तांचे रक्षण हे करतच असतात. तुम्हाला या अनुभवातून हे नक्कीच समजले असेल की स्वामी आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत, पावलोपावली त्या भक्तांच्या बरोबर देखील असतात. आणि मी मनापासून आशा करते की तुम्ही त्या ताईंसाठी प्रार्थना हे नक्की कराल की त्या ताईंचा आजार हा बरा व्हावा आणि त्या प्रत्येकासारख्याच नॉर्मल जीवन त्यांचं देखील जगावं. तर या ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. त्याचबरोबर तुमचा एक अनुभव ऐकून जर एखाद्याला मदत होत असेल तर ही देखील खूप मोठी सेवा आहे. आणि त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव लहान असो किंवा मोठा असो, तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, ही काही साधी गोष्ट नाही. आणि आता तुमचे कर्तव्य आहे की तुम्हाला दिलेला स्वामींनी अनुभव हा पुढे शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.